श्री गणेशाय नमहा. नमस्कार. रुक्मिणी स्वयंवराच्या पहिल्या खंडाचे वाचन आपण आत्तापर्यंत केले. या खंड वाचनाचा शेवट रुक्मिणी हरण गीत किंवा आरती ह्याने होणार आहे. महाराष्ट्र कविवर्य मोरोपंतकृत रुक्मिणी हरण गीत. कुरुक्षेत्री येता सूर्यग्रहण पर्व, स्नाना आले सर्व यदुकुरु. द्रुपदाची कन्या सद्गुणांची खाणी, पांडवांची राणी होती तेथे. श्रीकृष्णाच्या भार्या साष्टशत 16 सहस्त्रही गोळा झाल्या तेथे. द्रौपदी सर्वांचा करी बहुमान, त्यांचे देहभान उरो नेदी. रुक्मिणी समणे सांग निज लग्न, कथा मनमग्न सुखी होऊ. रुक्मिणी म्हणे हो असोस्तव यथा, मती लग्न कथा सांगेन मी. विदर्भ देशात कुंडिन नगरी, भीष्मकाचे घरी जन्म माझे. माझ्या जननीचे नाव शुद्धमती, जिचा भावपती महेश्वर. बंधू माझे पाच, वडील अवघे, आहेत चौघे ताताधीन. देह ब्राह्मणांचा भक्त माझा बाप, ज्याला स्वप्नी पाप ठावे नाही. रुक्मिणी हे माझे माहेरीचे नाव, जाती पुष्पदाम भावांचे मी. रुक्मी ज्येष्ठ बंधू मोठा अहंकारी, घरीदारी भारी तेज त्याचे. स्वामीचा म्या साधुमुखे बडीवार, ऐकला फार बाळपणी. कारण आनंद सिंधू मज्जनांचे, येणे सज्जनाचे मज होय. श्रीकृष्ण गुणांची लागलीच गोडी, पळहीन सोडी मन माझे.
तात म्हणे द्यावी संसार वैद्याला, देईन चैद्याला दादा म्हणे. दादा पुढे काही न चाले बापाचे, हे फळ पापाचे माझी याची. आणविला चैद्य धरियले लग्न, झाले चिंता मग्न मन माझे. चिंता नाही कळो दिली म्या जनात, योजिले मनात 7 श्लोक. लिहिली पत्रिका आपुल्याच हाते, संकट महाते काय सांगू. सुदेव ब्राह्मण विनविला आर्य, पाठविला कार्य साधावयाला. पत्रिका घेऊन गेला द्वारकेला, तेणे फार केला श्रमी देह. ब्राह्मणाची भीड स्वामीस पडली, तरीच घडली मज सेवा. विप्रहस्ती देती हात पुण्य श्लोक, 7 पुण्य श्लोक वाचिताची. पूर्ण अनुग्रह स्मिते जाणविला, रथ आणविला त्याची वेळी. स्वरथी प्रथम चढवून विप्र, माझे स्वामी श्रीकृष्ण आरूढले. आले गावे एका रात्रीत 100. स्वामी विश्वंभर दया सिंधू. द्विज गेल्यावरी शिशुपाळ आला, चिंता ज्वर झाला मला भारी. माय दे लावून देहाला हळद, तेहाला हलद न तो पाप. करून भलते एक मिष वाटे, पाहे विष वाटे अन्नपान. पुसता सांगे मी अश्रू हेतु तेल, उत्तरी गुंतेल नव्हे कधी. लग्न पूर्वदिनी वृष्णिबळ पूर्ण, होऊन या तूर्ण हरावया. ऐसे जेली होनी पाठविले होते, आठविले होते शतदाम्या. न आले त्या दिवशी मध्यरात्री मात्र, चिंता ज्वरे गात्र तापविले. त्या रात्री लागला नाही माझा डोळा, प्राणकंठी गोळा झाले होते. भक्त चिंतामणी गौरी हरपरी, रुसले त्यावरी शतदा मी. मी म्हणे कपाळी हा नवरा जीवा, हा नवरा जीवा अमल नेत्रा. कृपास दे कृष्णास दे की तनु पावकास, अंबे पावकास घालून या. वाहीन मी नित्य श्री शंकरा बेल, विशंकरा बेल मन पायी, देईन मी नित्य नवसदा दाने, नवसदानाने किती केले. काय करावे त्या सज्जने वाढवे, मद्दैव आडवे झाले वाटे. जाणो पत्रिकेत लिहिता चुकले, तरीच मुकले महासुखा. धाडीला चोरुनी स्वभावाला खोटा, स्वभावाला खोटा कोण म्हणे. न पावावे हे तो त्याची नवे रीती, न ते अवेरीती विनविता. ऐसे नाना परिचिंतेत पडले, दुःखे मिरळले सारी रात्र. जो ऐसे मन मन चिंतेत रहाटे, स्फुरला पहाटे डावा बाहू. स्फुरे नेत्रनाशी सर्वथा पडावे, सर्वथा पडावे सुखी येणे. हर्षले काही तो सुदेव देखिला, तो विप्रलेखिला महादेव. तो म्हणे आणिला आला वासुदेव, हाला वासुदेव वाटे शीघ्र. मी त्याच्या चरणी ठेविले मस्तक, तेणेही हस्तक माझ्या माथा. त्या प्राणदात्याला कायम्या अर्पावे, अमृता तर्पावे कोणे रसे. जे जे दिले ते ते सद्गुरुला अल्प, वंदनची कल्प तरू पूजा. ज्याला भक्तवाण दुष्टदंड पाठ, आले पाठोपाठ भावो. भारी बळीभद्र भावजींचे सैन्य, येता आले दैन्य चैद्यांदिका. सीमांत पूजन केले जनकाने, जैसे जनकाने मिथिलेत. उतरले प्रभू कुंडिना बाहेर, हर्षले माहेर दादा विणे. अंबिकेला न्यावी नवरी बाहेरी, हा माझ्या माहेरी कुळधर्म. मज रक्षावया कटकाचा कोट, केला वाटे लोट सिंधूचा तो. या कन्या रत्नाला केली सेना पोयटी, अंबिकेच्या भेटी नेते झाले. जगदंबेची म्या पूजा केली भावे, कार्य सिद्ध व्हावे न का मग. उजवा अशोक प्रसाद मागता, चरणा लागता दिला मज. प्रसाद घेऊनी करुनी नमन, तेथून गमन जैसे केले. जे मज भोवते होते उभे मेले, अंबेने ते केले वेडे सर्व.
गळाली मेल्यांच्या हातीची हातेरे, पळात मातेरे झाले त्यांचे. नगणिले रथ गजानी कागदा, ग्रजांनी कागदा मान दिला. प्रकटले स्वामी लाजले मी बाळा, सुखी म्हणे माळा आधी घाली. ज्यांच्या तेजे रविशशी मालवले, ते घ्याया लवले माला माझी. धरुनी या करी स्पंदनी वाहिले, हे प्रेम पाहिले कोठे कोणी. बैसवुनी अंकी उराशी धरिले, मज उद्धरिले चिंतेतुनी. मला नेता वीर एकही न बोले, वाटले ते कोल्हे सिंह स्वामी. त्या कटक कोटा स्वर्गमज सुधा, म्हणा चक्रायुधा पक्षीराज. या परिहरुनी मज दूरवर, आले शूरवर धनी माझे. पावले दुर्जन असावध के हो, ते तो असावध होते घडीभरी. मग मज नेले ऐसे त्या कळले, वदन मळले अपयशे. ते दुष्ट म्हणती तापोनी कोपाने, हरिली गोपाने कन्या कीर्ती. जिंकोनिया यदुनंदनास मज, मंद नास मज हरू आले. शाल्व जरासंध चैद्य शिशुपाळ, धावले भूपाळ रणासाठी. योजुनी स्वामीला गटकरायाचे, कटकरायाचे गाठी घाली. स्वामींना पावता भये तनुकंपा, केली अनुकंपा मजवरी. बोलिले कोमले आंग कापतीस, सांग का पतीस पावोनही. शत्रुभय झाला प्रगट काप हा, स्वकट काप हा भिवू नको. चैद्यादी तृणाच्या पहा यादवाते, आहा यादवाते कोण साहे. फिरले आमुचे बळदेव दादा, ते जे सिंहनादा करितात. भेदितील ते जे पर्वता पाहते, सर्वता पाहते हरितील. यांच्या जळतील ते जे पळतील, वैरी मळतील अकीर्तीने. केला नसे कोणी रामास मरण, रामास मरण भय नाही. यांचे देवा निहळन वसावे, पळन बसावे पुढे काळे.
भ्यालीस का अहा मुग्धे, स्वस्थ रहा चमत्कार पहा संगराचा. या स्वामीच्या बोले साध्वस उडाले, आनंदी बुडाले मन माझे. पाहे तो उठले बळाचे सागर, मुसळ नांगर घेऊन या. त्या स्वल्प पत्रास वर्णवाखाणाया, त्या स्वल्प 50 वर्णवाखाणाया, अर्णवाखाणाया समर्थते. स्वर्गज होम कान कोहाळाहळा, नको हाळाहळा गंध त्याचा. घटवी शोषाया तपन दीपान, तपन दीपा न लोपवील. झाले ओर्व परबळ पारावरा, बळ पारावरा किती जाणे. परसे नार्णवी बळमंद राग, खळमंद राग त्याचा येतो. वाहिली क्षोणित खणित शोणिते, वर्णावे कोणी ते महायुद्ध. वीर अभिमुख प्रहारे जे मेले, अप्सरांनी नेले वरुनी ते. नाचले त्या रण रंगात कबंध, की पातकबंध मुक्त झाले. विस्तार तू पुसो न कोटी केसरी, न कोटी केसरी जवळ यांच्या. वैरी वीर बहु रणात गळाले, उरले पळाले मृत्युभये. जयश्रीचा लाभ सर्वाही यादवा, किती ती यादवा वैरी तृणे. दादाने देखिले स्वरक्त रंगले, जेरणी भंगले चैद्यादिक. म्हणे पहा कैसे सोडवितो कन्या, हे कार्य म्या अन्ना सांगो नये. यादवांच्या रक्ते क्षोणीला न्हाणितो, भगिनी आणितो घडी माझी. धरीन चोराला त्रैलोक्य ढुंडीन, नातरी कुंडीन पुर पाहेन. जिंकावया केली तया प्रतिज्ञाते, जया प्रतिनाते ज्ञाते उपासिती. अक्षौहिणी सैन्य येऊनी धावला, घेऊनी धावला, क्षणात पावला दादा राय.
जयांच्या पायाला भाविक लागती, भाविक लागती त्याशीवरी. दादानी रथासी रथ मेळविला, क्षण खेळविला प्रभूंनी तो. स्वामींचे जे तेज अतीत अजी तरणीते, अजी तरणीते तापविल. न मर्मे खंडिली कोदंड कवचे, तो दंड कवचे सांगवेना. स्वामींची दुर्जनी उग्रता बाहेर, मानस माहेर करुणेचे. विरथ विशस्त्र दादा केला भग्न, मग खड्ग नग्न वधावया. होता बंधू तेज मंद कालवले, नंद कालवले मन शिर. ऐकिली न नत घालली लाजुनी, घातली लाजुनी पायी मिठी. सोडोनिया कोप सकळ वळले, न कळवळले कोणा अर्थी. ठेवूनी नंदक ध्वजासी बांधिले, खावे जे रांधिले जैसे स्वये. भावाची सांगो मी काय काय शोभा, नायक यशोभा यदुंच्याची. स्वामींनी दादाची दादाच्याची दोषे, विटंबिली रोषे तनु जैसी. विटंबिती सेना भावोजी ही कोपे, दोघासही सोपे चरित्र हे. मुक्त केला दादा भावोजीनी आंगे, थोरपण सांगे असे कोठे. यांच्या भक्तिरसे भुलविला भर्ग, केले तुच्छ स्वर्ग सुधा भोग. ज्यासाठी ब्रह्मादि सुर सदा दास, सुर सदा दास रुचे नातो. तेथेची राहिला न गेला कुंडिना, कोणी का धुंडिना असा नाही. माझा निवविला भावोजींनी खेद, यांच्या बोलवेद भेद नाही. श्रीमूर्ती श्रीअंगा या देहा ओहळा, स्वीकारी सोहळा पुरवाया. द्रौपदीबाई हे माझी लग्न कथा, स्वामी मनोरथा पुरविती. नाशी काम क्रोध लोभ पाप व्यथा, स्वयंवर कथा रुक्मिणीची. लावी धर्म न्याय भक्ती ज्ञान पथा, स्वयंवर कथा रुक्मिणीची.
भेटवी देऊनी प्रेम पक्षी रथा, स्वयंवर कथा रुक्मिणीची. मयुराशी वर्षा सज्जना हे तथा, स्वयंवर कथा रुक्मिणीची. रुक्मिणी हरण गीत समाप्त. श्री गोपाल कृष्णार्पणमस्तु. श्री गोपाल कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु. रुक्मिणी स्वयंवर खंड पहिला येथे सफळ संपूर्ण झाला.